शाहूवाडी तालुक्यातील परळे निनाई येथे बिबट्याच्या हल्ल्यात रुक्मिणीबाई निनो कंक वय वर्ष सत्तर आणि निनो यशवंत कंक वय वर्ष पंच्याहत्तर हे बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्याची घटना घडली आहे. परळी निनाई येथील धरणाच्या शेजारी वास्तव्यास असणारे वृद्ध दाम्पत्य यांच्यावर रात्रीच्या वेळी बिबट्यानं हल्ला करून घरापासून दूर फरफटत नेऊन त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करत त्यांच्या शरीराचे लचके तोडले. पती निनो कंक यांच्यावरही हल्ला करत त्यांना धरणाच्या पाण्यात फरफटत नेऊन टाकल्याची घटनेची माहिती आज ग्रामस्थांनी पाहिली आणि शाहूवाडी पोलीस ठाण्यात दिली असता शाहूवाडी वन विभागाचे अधिकारी उज्ज्वला मगदूम व त्यांचे सहकारी तसेच शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे, सहाय्यक फौजदार Kogekar, police head constable Ayub Mulla, Shivaji Patil, Himmat Kumbhar, Pradeep Kalekar तसेच सामाजिक कार्यकर्ते आबासाहेब पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. वन अधिकारी व शाहूवाडी पोलीस यांनी घटनेची पाहणी करून हल्ल्याच्या ठिकाणी बिबट्या सदृश प्राण्याचे ठसे आढळून आले असल्याने हा हल्ला बिबट्याचाच असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. घटनास्थळी आजूबाजूच्या नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. शाहूवाडी तालुक्यात जंगली प्राण्याच्या पासून सातत्यानं होणाऱ्या हल्ल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते आबासाहेब पाटील यांनी वन विभागाच्या जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी आल्याशिवाय मृतदेह जागेवरून हलवू देणार नाही अशी मागणी असल्यामुळं अद्याप मृतदेह जागेवरून हलवण्यात आलेले नाहीत. शाहूवाडी तालुक्यात जंगली प्राण्यापासून मानवी वस्तीवर होणाऱ्या सातत्याच्या हल्ल्यामुळे तालुक्यात भीतीचं वातावरण पसरलं आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी शाहूवाडीहून नथुराम डवरी.